नमस्कार मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्याच लाडक्या All Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्राला अनेक नैसर्गिक संपदा निसर्गाने दिलेल्या आहेत. त्यापैकीच एक आहे सह्याद्री पर्वत, अर्थात आपण त्याला पश्चिम घाटसुद्धा म्हणतो. आणि या पश्चिम घाटात अनेक घाटरस्तेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण आहोत अशाच एका सर्वांग सुंदर आणि पर्यटन स्थळ असलेल्या वाई ते महाबळेश्वर या घाट रस्त्यावर, अर्थात पसरणी घाट. पसरणी घाटातून आज आपण प्रवास करत आहोत आणि आपण जिथे असाल तिथे बसून या घाटाचा आपण आनंद घेऊ शकता. व्हिडिओ पाहून झाल्याच्यानंतर जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओखाली कॉमेंटसुद्धा करा. मित्रांनो, आयुष्य जगताना प्रवास करणे आलाच. कधी पर्यटनासाठी तर कधी कामानिमित्त आपण प्रवास करतच असतो आणि प्रवास करत असताना महाराष्ट्रातच आणि नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपण घाट रस्त्याने प्रवास करत असतो. हा आहे वाई ते महाबळेश्वर दरम्यान पसरलेला पसरणीचा घाट. आणि पसरणीचा घाट जेव्हा आपण शब्द ऐकतो तेव्हा आपल्याला सुद्धा साहजिकच प्रतापगडाची आठवण आली असेल, कारण पसरणीच्या घाटातूनच अर्थात वाईवरून अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी आला होता आणि तो जसा आला होता तसाच परफेक्ट कार्यक्रमसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा केला होता. हा वाई ते महाबळेश्वरचा पसरणी घाट आणि महाबळेश्वर ते पोलादपूरपर्यंत जो घाट आहे त्याला आपण आंबेनळीचा घाट म्हणतो. आणि आंबेनळीचा घाट हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा आणि सगळ्यात घातक घाट आहे. महाबळेश्वरच्या पुढे आणि पोलादपूरच्या आधी प्रतापगड येतो आणि त्या घाटाचा त्याचबरोबर प्रतापगडाचा सुद्धा व्हिडिओ जर आपल्याला पाहायचा असेल तर चॅनलवर जाऊन आपण ते दोन्ही व्हिडिओ पाहू शकता. तुर्तास हा आपण पसरणीच्या घाटातून जात आहोत. घाट रस्ता हे निसर्गाचं एक विहंगम दृश्य आपल्याला दाखवते, एक वेगळा आनंद, नवं चैतन्य आपल्या मनामध्ये तयार करते. परंतु घाटातून जात असताना तेवढीच काळजीसुद्धा आपण घ्यायला पाहिजे, कारण वळणावळाचे रस्ते असल्यामुळे या रस्त्यावरून जाताना भरधाव वेगाने येणारे समोरचे वाहने आणि या घाटातून आपण निरीक्षण करत असाल तर वेगवेगळे दोन रोड नाहीत, सिंगल रोड असल्यामुळे आपण वाहन जपूनच चालवायला पाहिजे. या वाहनातून जाताना आपण जर थोडा वेळ थांबलेत तर हॅरिसन फॉली नावाचा पॉईंट या घाटाच्या दरम्यान आपल्याला लागतो. आपण तो पॉईंटसुद्धा पाहू शकता.
त्याचबरोबर घाटातून धोम धरण, पसरणी गाव, पांडवगड आणि वाई शहराचं विलोभनीय दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. त्यासाठी आपण विशिष्ट ठिकाणी जिथे गाडी पार्क करायला थोडीशी जागा असेल अशा ठिकाणी जर थांबून पाहिलं तर ते पाहता येईल. शक्यतोवर आपण घाटाच्या मध्ये गाडी पार्क न केलेलीच बरी. घाटाचा प्रवास हा अर्थात पसरणी घाटाचा आणि आंबेनळी घाटाचा प्रवास आपण कुठल्याही ऋतूमध्ये जरी गेले तरीसुद्धा विलोभनीय जाणवतो. त्याचं कारण असं की हा सह्याद्री आहे आणि सह्याद्रीमध्ये ज्याही ठिकाणी आपण जाल त्या ठिकाणी आनंद आणि आनंदच आहे. तुर्तास हा आपल्याला उन्हाळ्यामधील व्हिडिओ आहे आणि हे जे दृश्य तुम्हाला दिसते उन्हाळ्यामध्ये घेतलेलं टिपलेलं दृश्य आहे. घाट म्हटलं तर अनेक वेळा दरड कोसळण्याच्या जास्त शक्यता असतात आणि त्या शक्यता पावसाळ्यात मात्र जास्तच वाढलेल्या असतात. या पसरणीच्या घाटामध्ये सुद्धा पुणे मुंबईचा जो हायवे झालेला आहे आणि त्या घाटामध्ये ज्याप्रमाणे नेट लावलेले आहेत त्या नेट लावण्याची येथील लोकांची अपेक्षा आहे आणि कदाचित शासन त्याची दखल घेऊन पुढे नेटसुद्धा लावेल, कारण दरड कोसळणे हे सह्याद्रीतील सगळ्याच रस्त्यावर निसर्ग सहसा होतच राहते.
आपल्याला मिळालेला.
सगळ्यात मोठा मित्र आहे, कारण निसर्गावरच आपलं संपूर्ण आयुष्य अवलंबून असते. निसर्गाचा मानवाच्या प्रगतीत खूप मोठा वाटा असतो. निसर्ग हा नेहमी आपल्यासोबत राहतो आणि म्हणूनच आपणही काही दिवस काही काळ घालवण्यासाठी निसर्गाच्या सान्निध्यात अवश्य जायला पाहिजे, कारण जीवनामध्ये ताणतणाव आणि रोजच्या रोजच्या जीवनातून थोडा आनंद मिळवण्यासाठी आपण निसर्गाचा आधार नक्की घ्यायला पाहिजे. मग तो वाई महाबळेश्वर का असेना किंवा मग इकडे विदर्भामध्ये चिखलदरा का असेना, कुठेही आपण आपल्या सोयीनुसार प्रवास मात्र करायलाच हवा. या वाई ते पाचगणी दरम्यान प्रवास करताना एक नेटवर सापडलेली संतोष भरनुके नावाची एका कवीची कविता आहे. ते निसर्गाबद्दल लिहितात, माझं सौंदर्य कधी पाहिलंच नसेल, माझा अनुभव कधी घेतलाच नसेल, माझ्या कुशीत कधी येऊन पहा, कधी मलाही तुम्ही जवळून पहा. डोंगरांची वस्ती माझ्यात आहे, झाडेवेलींची गर्दी माझ्यात आहे, नद्या नाले ओढे धुंदती हवा, कधी माझ्या अंगणात तर येऊन पहा. रिमझिम पावसात भिजून जा, कधी गडद कधी धुक्यात न्हावून जा, लांब पारंब्यावर झुलत राहा, कधी झऱ्यातून चालून पहा.
सुंदरता अजूनही माझ्यात आहे, बस तुमच्या मदतीचा साथ पाहे. आजही देईन तीच गार हवा, किमान एक तरी झाड लावून पहा, किमान एक तरी झाड लावून पहा. म्हणजेच आपण निसर्ग आपल्याला भरपूर काही देते, तर आपण किमान एक तरी झाड लावावं असं या कवींनी सांगितलेलं आहे. आणि हे जो पसरणीचा घाट आहे, हा पसरणीचा घाट संपल्याच्या नंतर आपल्याला पाचगणी लागते आणि यानंतर आम्ही गेलो होतो पाचगणीच्या Table land point वर आणि त्याचा व्हिडिओसुद्धा काही दिवसातच मी अपलोड करणार आहे.
या घाटाच्या.
बाजूला आणि पाचगणीच्या परिसरामध्ये सगळ्यात जास्त सिल्वर ओक नावाचे आपल्याला गगन भरारी अर्थात गगनाला भिडणारे, गगनाला भिडू पाहणारे वृक्ष आपल्याला पाहायला मिळतात. आयुष्य जगताना आलेला थकवा, आलेला शीण संपूर्ण घालवायचा असेल तर निसर्गाच्या सान्निध्यात आपण फिरायला जायलाच हवं. असा हा सुंदर पसरणी घाटाचा व्हिडिओ आपण पाहत आहात आणि हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेलच, कारण यामध्ये या माझ्या सांगण्यापेक्षा किंवा माझ्या चित्रीकरणापेक्षा हा घाटच एवढा सुंदर आहे की तो कोणालाही आवडेलच. त्यामुळे आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओखाली कॉमेंट करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांनासुद्धा पसरणीचा घाट पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार. पुनश्च एकदा असाच नाविन्यपूर्ण आणि नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर लवकरच येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मजेत राहा, फिरत राहा, निसर्गाचा आनंद घेत राहा आणि किमान एक तरी झाड लावूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.